आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अगदी छान चविष्ट झणझणीत अशी शेवगाच्या शेंगा आणि बटाट्याची मिक्स रस्सा भाजी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला भाजी बनवण्याच्या आधी काय करायचं आहे, मध्यम आकाराचे दोन बटाटे घेऊन त्याचं साल काढून ह्या पद्धतीने त्याचे काप तयार करून घेतले. त्यानंतर ज्या शेवगाच्या शेंगा आहेत त्यांचे देखील आपण जेवढं शक्य आहे तेवढं आपण त्यावरचे साल हे काढून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आता मी हे साल हे काढून घेतले आणि त्यानंतर काय करायचं, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून साईडला लगेच आपण एका कढईमध्ये अगदी भरपूर असं म्हणजे आपली भाजी अगदी सहज बुडेल इथपर्यंत पाणी आपण गरम करून घ्यायचं. त्यामध्ये आपण त्यांना टाकून लगेच त्यात चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून आता आपण काय करणार आहोत, मंद आचेवरती आता ह्या शेंगा छान कमीत कमी ऐंशी टक्के आपल्याला आता शिजवून घ्यायचे, वीस टक्के आपण भाजीमध्ये त्यांना शिजवून घेणार आहोत. तर आपलं काय एका साईडला कढईमध्ये आपण शेंगा आणि बटाटे शिजताय तोवर लगेच साईडला त्यासाठी लागणारे आपण शेंगदाणे हे भाजून घेऊया. त्याकरिता इथे साईडला पॅनमध्ये मी एक वाटी शेंगदाणे मंद आचेवरती छान खमंग होईपर्यंत आता हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकाल आपले जे शेंगा शेंगदाणे ते छान खमंग होईपर्यंत भाजून घेतले. त्यानंतर काय करायचं, एका प्लेटमध्ये काढून यांना पूर्णपणे गार करून घ्यायचे. जर तुम्हाला शेंगदाण्याचं साल काढायचं असेल तर तुम्ही साल देखील काढून यांना गार करून घेऊ शकता. आता मी सालासकट हे शेंगदाण्याचं पावडर तयार करून घेणार आहे. तर आपले आता शेंगदाणे हे गार होत आहे, तो त्यासाठी लागणारे लसूण आणि अगदी भरपूर असं जिरं छान आपण खलबत्त्यामध्ये काढून घेणार. यामुळे खूप छान अशी आपल्या भाजीला चव येते. नक्की तुम्ही जिरे आणि लसूण एकत्र छान काढून घ्या आणि त्यानंतर फोडणी द्या, अगदी चविष्ट अशी आपली भाजी ही तयार होते. तर मी खलबत्त्यामध्ये छान आपले जे जिरं आणि लसूण होतं ते ह्या पद्धतीने काढून घेतले. लगेचच काय करणार आहोत आपण, जे शेंगदाणे भाजून घेतले होते त्याचं छान अगदी जास्ती बारीक नव्हे तर अगदी थोडंसं जाडसर असं छान पावडर आपण तयार करून घेणार. या पद्धतीने आपण भाजलेल्या शेंगदाण्याचं पावडर तयार करून घेतले. त्यानंतर तुम्ही बघा साईडला आपले ज्या शेंगा होत्या त्या देखील शेंगा आणि बटाटे अगदी छान असे शिजून तयार झाले. अगदी थोडेसे कच्चे मी राहू दिले. ज्यानंतर आपण फोडणी देऊ यांना, त्यानंतर देखील त्यांना पाच मिनटं म्हणजे तीन ते चार मिनटं आपण त्या रस्स्यामध्ये शिजून घेणार आहोत, जेणेकरून मसाला आतपर्यंत त्यांचा जाईल. जर आपण एकाच वेळेस ओव्हर कुक करून घेतलं तर त्यानंतर ते पुन्हा आणखी जास्ती शिजून त्याचा गाळ तयार होऊ शकतो. तर काय करायचं, लगेच दुसरी कढई घ्या. कढईमध्ये लगेच काय करायचं, त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेणार आहोत. तर तेलाचं प्रमाण आपण गरजेनुसार कमी जास्ती करून घेऊ शकतो. तेल छान तापल्यानंतर लगेच सर्वप्रथम मोहरीची फोडणी आपण देणार आहोत. जर तुम्ही मोहरी खात नसाल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही.
तेल छान कडकडीत तापून घ्या आणि कडकडीत तेलामध्ये छान फोडणी द्या, त्यामुळे अगदी परफेक्ट अशी आपली भाजी तयार होते. जर तेल जास्ती तापलं असेल तर गॅस हा बंद करून फोडणी दिली तरी काही हरकत नाही. तर हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत तेलामध्ये आपण लसूण छान परतून घेतला आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम हळद आणि लाल तिखट, इथे तुम्ही आपला गरम मसाला देखील वापरून घेऊ शकता. तर मी फक्त हळद आणि लाल तिखटाची ही जी भाजी ती बनवत आहे. तुम्ही इतर मसाले ॲड करत असाल तर ते देखील केले तरी काही हरकत नाही. छान फोडणी आपली आता लावून झाली. त्यानंतर काय करायचं, उकडलेले बटाटे आणि शेंगा ज्या शेंगा आहेत ते यामध्ये टाकून तेलामध्ये आपल्याला पर प्रथम छान परतून घ्यायचे. डायरेक्ट पाण्यासह शेंगा टाकू नका, त्यामुळे भाजीला व्यवस्थित चव येत नाही. तर यामध्ये मी व्यवस्थित तेलात छान ह्या मसाल्यामध्ये शेंगा ह्या परतून घेतल्या आहे. त्यानंतर लगेचच आपण उकळून घेतलेल्या शेंगांचं पाणी यामध्ये टाकून घेत आहोत. जर तुम्हाला टाकायचं नसेल तर ते स्किप केलं म्हणजे आपलं ने नेहमीचं नॉर्मल गरम केलेलं पाणी देखील आपण वापरलं तरी काही हरकत नाही. पण जे आपण शेंगा उकळून घेतले त्याच्यातल्या व्हिटॅमिन्स बरंचसं त्यामध्ये पाण्यामध्ये आहे, म्हणून ते पाणी फेकून न देता त्याचा नक्की तुम्ही वापर करा. शेंगा आपण ज्यावेळेस वाफायला म्हणजे शिजवायला घेतल्या त्यावेळेस देखील आपण मिठाचा वापर केला होता, म्हणून इथं आता आपल्याला अगदी जपून मीठ वापरा, जेणेकरून आपली भाजी ही खारट होणार नाही. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि लगेचच छान भाजीला उकळी आल्यानंतरच आपण यामध्ये शेंगदाण्याचं पावडर हे टाकणार आहोत. त्याच्या आधी टाकून घेऊ नका, त्यामुळे भाजीला कलर आणि तरीही व्यवस्थित येत नाही. तर मंद आचेवरती छान भाजीला उकळी आली आणि त्यानंतर अगदी थोडं थोडं शेंगदाण्याचं कूट घालत आपण भाजी व्यवस्थित चेक करून घ्या, जेणेकरून अगदी जास्ती पातळही व्हायला नको आणि अगदी घट्ट देखील व्हायला नको. कावर शिजल्यानंतर पुन्हा आणखी जी भाजी असते ना ती घट्ट होते, म्हणून त्या अंदाजाने व्यवस्थित आपण पावडर घाला. तर त्यानंतर काय केलं, पुन्हा आणखी आपण यावरती झाकण ठेवा आणि मंद आचेवरती फक्त दोन ते तीन मिनिटं आपल्याला आता ही भाजी पुन्हा उकडून घ्यायची, जेणेकरून शेंगांमध्ये आतपर्यंत जो मसाला आहे भाजीतला तो छान जाईल आणि पुन्हा आणखी आपल्या ज्या वीस टक्के शेंगा शिजायच्या राहिल्या तर त्या देखील शिजून अगदी परफेक्ट त्या तयार होतील. तर तीन मिनिटानंतर मी तुम्ही बघाल आपली भाजी अगदी छान अशी तयार झाली. दिसायला जेवढी सुंदर दिसते तेवढी अगदी चविष्ट आणि अगदी परफेक्ट अशी आपली भाजीही तयार झाली. तर त्यानंतर तुम्ही लगेचच याला भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत अगदी खाण्यासारखी अगदी परफेक्ट चविष्ट आपली भाजीही तयार झाली. गॅस हा आपण बंद करून घेतला आहे आणि थंड झाल्यावरती तुम्ही बघा अगदी थोडीशी जी आपल्याला पातळ वाटणारी भाजी शेंगदाण्याचं पावडर हे गार झाल्यानंतर पुन्हा आणखी जे टेक्स्चर असतं त्याचं ते अगदी घट्ट तयार होतं. तर तुम्ही बघा अगदी छान अशी आपली चविष्ट शेवग्याच्या शेंगाची आणि बटाट्याची भाजी तयार.